सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे तेवीस. फटकाळ देहारा फटकाळ अंगारा, फटकाळ विचारा चाळविले. फटकाळ देहारा फटकाळ अंगारा, फटकाळ विचारा चाळविले. फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त, खरवितो घात आनिका जीवा. फटकाळ तो जीव फटकाळ तो भक्त, खरवितो घात आनिका जीवा. तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिने, अनुभवी कोणे जाणतील. तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिने, अनुभवी हे कोणे जाणतील. फटकाळ देहारा फटकाळ अंगारा, फटकाळ विचारा चाळविले. अर्थ, खोट्या नाट्या गोष्टी सांगून लोकांना फसवणाऱ्या व तामस उपासना करणाऱ्या लोकांचा देव्हारा व्यर्थ आहे व त्याने दिलेला अंगाराही व्यर्थ आहे, कारण त्याने लोकांना भाबडे विचार सांगून फसवले. असा भक्त वाहण्यात आणि त्याचा देवही वाहण्यात, कारण असा ढोंगी माणूस इतरांना नादी लावून त्याचा घात करतो. अशा प्रकारे देव्हारे मजबूत जे अंगारे देतात त्याचे जगणे व्यर्थ आहे हे ज्यांना अनुभवाची खूण पटते ते सहज ओळखतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे चोवीस. नेत्राची वासना तुझ पाहावे नारायणा, करियाचे समाधान काय पाहतो हनुमान. नेत्राची वासना तुझ पाहावे नारायणा, करियाचे समाधान काय पाहतोषी हनुमान. भेटावे पंढरीराय हेची इच्छा ताती बाह्या, भेटावे पंढरीराया हेची इच्छा ताती बाह्या. जावे पंढरीशी हेची ध्यान या मानशी, जावे पंढरीशी हेची ध्यान या मानशी. चित्त म्हणे पायी तुझे राहील निश्चयी, चित्त म्हणे पायी तुझे राहील निश्चयी. म्हणे बंधू तुकया दिवा भाव पूर्वी याचा, म्हणे बंधू तुकया दिवा भाव पूर्वी याचा. नेत्राची वासना तुझ पावे नारायणा, करियाचे समाधान काय पाहतोषी हनुमान.
अर्थ महाराजांचे बंधू देवाजवळ बोलतात, हे नारायणा, तुझे रूप पाहावे हीच माझ्या डोळ्यांना इच्छा आहे. त्याचे तू समाधान कर. वाट पाहत काय बसला आहेस? हे पंढरीराया, तुला भेटावे हीच माझ्या बाहूची इच्छा आहे. पंढरीला जाण्याचा ध्यास माझ्या मनाने घेतला आहे. चित्त हे तुझ्या पायाच्या ठिकाणी निश्चित होऊन निरंतर राहावे अशी इच्छा करत आहे. तुकारामाच्या बंधूचा हा अभंग आहे. हे म्हणतात, हे देवा, माझी ही इच्छा पूर्ण कर. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे पंचवीस. जिने तुझ आ झाले रूप आणि नाव, पतित हे देव तुझे आम्ही. जेणे तुझ झाले रूप आणि नाव, पतित हे देव तुझे आम्ही. नाहीतरी तुझ कोण पुसते, निराकारी तेथे एकाएकी. नाहीतरी तुझ कोण पुसते, निराकारी तेथे एकाएकी. अंधारे ते दीपा आणयली शोभा, माणिकाशी प्रभा कोंदनाची. अंधारे ते दीपा आणयली शोभा, माणिकासी प्रभा कोंदनाची. धन्वंतरी रोगे आणिला उजाळा, सुखी काय चाडा जाणावे त्या. धन्वंतरी रोगे आणिला उजाळा, सुखी काय चाडा जाणावे त्या. अमृताशी मोल विषयाची गुणे, पितळ तरी सोने उच नीच. अमृताती मोल विषयी गुणे, पितळ करी सोने उच नीच. तुका म्हणे आम्ही असोनिया जाणे, शुद्ध देवपण आणियेले. तुका म्हणे आम्ही असोनी जाण, तुझ देवपण आणियेले. अर्थ या अभंगात महाराज विठ्ठलाजवळ प्रेमाने वाद करत आहेत. आम्हा पतितांकरताच तू नामरूप धारण केलेले आहेस, म्हणून आम्ही पतित हे तुझे दैवत आहे. नाहीतर तू निर्विकार स्वरूप स्थितीत असतास तर तुला कोणी मानले असते? अंधारानेच दिव्याच्या प्रकाशाला शोभा आणली आहे व गोदनाच्या योगाने माणिक दिसून दिस शोभून दिसते. वैद्याला रोगामुळेच प्रसिद्धी मिळते. जर सर्व सुखी निरोगी असते तर वैद्याकडे जाण्याचे कोणाला काय कारण होते? विषयामुळेच अमृताला मोल चढते व पितळ हा धातू हलका आहे म्हणून सोन्याला श्रेष्ठता प्राप्त झाली आहे. अरे विठ्ठला, आम्ही असे पतित असल्यामुळेच तुला देवपणाच्या मोठेपणाला आणले आहे, हे तू समजून राहा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे सव्वीस. सुख वाटे हेची ठाई बहु पायी संताचे. सुख वाटे हेची ठाई बहु पायी संताचे. म्हणून केला वास नाही नास हे ठाई. म्हणून केला वास नाही नास हे ठाई. न करावे हाली चाली निवारली चिंता हे. न करवे हाली चाली निवारली चिंता हे. तुका म्हणे न निवे तनु रज्जू कनु लागता. तुका म्हणे निवे तनु रज्जू कनु लागता. सुख वाटे हेचे ठाई बहु पायी संताचे. सुख वाटे हेचे ठाई बहु पायी संताचे. अर्थ, महाराज म्हणतात, संतांच्या चरणाशी मला फार सुख वाटत आहे. येथे सुखाला कधीही नाश नाही, म्हणून मी येथेच वास्तव्य केले. आता येथून ढळणे नाही, कसलीही खटाटोप नाहीत, म्हणून माझी चिंता नाहीशी झाली. संतांच्या पायाची धूळ जरी शरीराला लागली तरी देहातील त्रिविध ताप नाहीसे होऊन तो शांत होतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग चारशे सत्तावीस. देवोनिया कपाट कोण काळ राखो वाट. देवोनिया कपाट कोण काळ राखो वाट. काय येईल ते शिरी आज्ञा धरोनिया करी. काय येईल ते शिरी आज्ञा धरोनिया करी. करू कडे ऐसी मात किंवा राखावा एकांत. करू कडे ऐसी मात किंवा राखावा एकांत. तुका म्हणे जागो किंवा कोणा नेदू वागो. तुका म्हणे जागो किंवा कोणा नेदू वागो. देवोनिया कपाट कोण काळ राखो वाट. देवोनी कपाट कोण काळ राखो वाट. अर्थ, हे देवा, महाराज म्हणतात, आम्ही इंद्रियांची दारे बंद करून किती वेळ वाट पाहावी? आता मी आज्ञा तू करशील ती मी शिरोधार्य करेन. मी काय करू? मला जसे समजते तसे कार्य करू की केवळ एकांतात राहू? मी तेथे सतत जागा राहू का की दुसऱ्या कोणाची म्हणजेच विकाराची येण्याजाण्याची वाट बंद करू का?
पंढरीनाथ महाराज किती तुकाराम महाराज.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.